वरी नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. काय काय माणसं एवढ्या धटकाळजाचे आहेत महाराज. रात्रीच विषय झाला, रात्री विषय झाला. एक माणूस आहे, त्याचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर पाय तुटून पडला त्याचा तिकडं, शरीर हे पाय वेगळा झाला वेगळा. तरी त्यानं खिशातून फोन काढला आणि लावला, म्हणला मोहा पाय तुटून पडलाय रे, म्हणला इथं ये. देहाची परवा. अरे हे तुकोबाराय म्हणतात, बरवे झाले आजीवरी नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा. सगळ्यात मोठं भाग्य आहे, आपण जिवंत आहोत. म्हणून सतत प्रभूचं चिंतन करायचं. आई गाजब रे हरी का बुलावा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. श्वास श्वास पर कृष्ण भजी, वृथा श्वास जनी खोये, ना जाने या श्वास की आवन होय ना होय. म्हणून तुकोबाराय म्हणतात, मी रात्रंदिवस त्या प्रभूचं चिंतन करत असतो, रात्रंदिवस. एवढंच नाही, शौचालयाला बसल्यावर सुद्धा तुकोबारायांनी प्रभूचं चिंतन सुरू केलं. काही गावातली दरिद्री माणसं महाराज आली आणि लोकांनी विचार केला आणि मीटिंग बोलवली आहे, त्या तुकाराम महाराजाला काही कळाले का नाही हो? कुठं देवाचं चिंतन करावं याची तर अक्कल पाहिजे. तुकोबारायला बोलायचं बरं का. हो, आणि ते तुकोबारायनं सहन करू जाणे. मंबाजी बाबानं काट्याच्या काठीनं मारलं तरी तुकाराम महाराजांनी सहन केलं. आताचा महाराज सहन करील का? हम्म, एका रोमण्यात मेंदू बाहेर काढील एखादा. अशी तर ते तुकाराम महाराज करू जाणं महाराज. तुकोबारायला बोलल्याच्या नंतर तुकोबारायने लोकांनी मीटिंग भरवली आणि लोक म्हणले, का हो तुकोबाराय, कुठेही बसून तुम्ही देवाचं चिंतन करता, तुम्हाला काय कळतंय का नाही? तुकोबारायने हात जोडले.
माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला से, छंद या नामाचा घेतला से. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला से, छंद या नामाचा घेतला से.
छंद या नामाचा घेतलासे. सज्जन मायबापा हो, तुम्हाला सांगतो, मला माझं मलाच कळत नाही, माझी वाचा अनावर झाली. आणि माणसं काही काही माणसं शहाणी असतात आणि काही काही दीड शहाणी असतात मला. म्हणून माणूस एक तर पूर्णपणे अज्ञानी तरी असला पाहिजे, नाहीतर सज्ञानी तरी असला पाहिजे. हे अर्ध्या घागरी आहेत ना, त्याला म्हणायचं दीड शहाणी. काही काही लोक म्हणले काही म्हणायला लागले त्याची जीभ धरा बरं, कसं नामस्मरण येते ते बघू. आणि लोकांनी महाराज कोण्या पातळ्याला जातील काय सांगितलं, जीभ धरली तुकोबाराय. आणि जीभ जरी धरली तरी तुकोबारायच्या रोमा रोमातून भगवान परमात्म्याचं चिंतन येत होतं. याला म्हणायचं माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे सदा नाम घोष. नामघोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. आता ऐका, हरिकथा, नामघोष आणि कीर्तन याच्यातला फरक काय सांगतो जरा, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
तेथे कीर्तन हे नाम घोष, कीर्तन हे नाम घोष, निर्लज्ज करीती हरीचे दास, सकळ ओथंबले रस. नामघोष कीर्तन याच्यामध्ये फरक काही नाही महाराज. कथा म्हणजे काय, प्रभूचं चिंतन आहे. आणि कथा हरिकथा, आज जी गावामध्ये भागवत चालू आहे ना, भागवत कथा, एवढे श्रोते मंडळी येतात भागवत कथा ऐकायला. लोक म्हणतात भागवत काय ऐकायचं आणि रामायण काय ऐकायचं आणि कीर्तन काय ऐकायचं. कथा कोणी ऐकली महाराज? तुळशीदासाला जर मारुतीराय भेटले असतील तर ते कथेमध्ये भेटले. कथेचं महत्व सांगतो तुम्हाला. कथेमध्ये भेटले आणि कुठं भेटले? कोढीच्या रूपाने जिथं पादत्राणी सोडली जातात कथा ऐकणाराची. तुम्ही ऐकणार सुद्धा माणसं साधे समजू नका महाराज. प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, मी दुबळा अर्चित तसे भक्ती, म्हणून बोल गंगावती स्वीकाराल की मायबाप. जिथं तुमची पादत्राणी सोडली जातात तिथं कोढीच्या रूपाने मारुतीराय येऊन बसले आणि तुलसीदासाला मारुतीरायाची भेट त्या ठिकाणी झाली. म्हणून देवाला पाहायचंय ना, कुठं जायची गरज नाही महाराज. जिथं हरिकथा चालू आहे ना तिथं जा. कोठे नका पाहू करा हरिकथा, तेथे अवचित्ता सापडेल परी तयापाशी पांडवा. मी हरपला गिवसावा, जेथ नाम घोष बरवा करीती माझा. त्यांच्यापाशी अर्जुना कुठं पाहायचे पाहायला जायची गरज.
माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
हो, माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, परितयापाशी पांडवा. मी वैकुंठही नसे, एक वेळ भानुबिंबीही न दिसे, परी योगियाचे निमानसे उमरोडून जाये तयापाशी पांडवा. मी हरपला गिवसावा जेथ नाम घोष बरवा. मग मध्ये याला म्हणतात ज्ञानबाची मेघ बर का, लक्षात घ्या. बरवा शब्द टाकला, जेथ नाम घोष बरवा करीती माझा. आता बरवा शब्दाचा अर्थ काय लक्षात घ्या. बरवा म्हणजे काही काही लोक देवाकडे येतात, भजनाला येतात, सप्त्याला येतात. तीन प्रकारचे लोक तुम्हाला सांगेल. काही काही लोक कीर्तनाला येतात, महाराज केवढा आहे पाहायला, आणि तिकूनच पाहतात <laughs> केवढा आहे. त्याच्या आकारात असला तर बरं नाही तर हो घराकडे.